40 ॲम्ब्युलन्स देऊ शकतो, अख्ख्या तालुक्याला पाणी देऊ शकतो, मेडिकल कॉलेज आणू शकतो, तहसीलदार कार्यालय बांधू शकतो, पोलीस स्टेशन बांधू शकतो. यांना काय अडचण आहे? त्यांच्या मनामध्ये नाही. आम्ही आमदार म्हणून काम केले त्यांच्यासोबत, परंतु एखादं काम सांगितलं, करूया आपण ते, बघू, हा चालेल चालेल, आपल्याला ते करायचं आहे. आम्ही भोगलेलं आहे ते, आम्ही भोगलेलं आहे. अरे बाबा, आम्ही आमदार आहे, तुझ्या पक्षाचे आहे, तुझ्यामुळं तू आमच्या मतामुळे मंत्री झाला, आम्हाला म्हणतो बघू पाहू करू. अरे काय नंदीबल आहे काय? नंदीबल आहे. माणूस कसा धडकबाज पाहिजे. काय काम आहे चला करा. माझ्या मतदारसंघातल्या 249 मुला मुलींना मी नोकरी लावली नाही नर्सिंगची. 3500 लोकांना नोकरी लावल्या पेसाच्या माध्यमातून. यांनी किती लावले? कधी येईल? लोकांना मोठं होऊ द्यायची नाही, गरिबाला नोकरी मिळू नये, त्याच्या हाताला काम मिळू नये, तो गरीब राहिला पाहिजे, तो फाटका राहिला पाहिजे. ही भूमिका जर काही लोकांच्या मनामध्ये असेल तर असंच म्हणणार, पाहू बघू करू, आपल्याला करायचं आहे, एवढंच म्हणणार. आम्ही बघले ना स्वतः, आम्हाला चांगला अनुभव आहे आणि त्यामुळं या अशा अनेक गोष्टी मागच्या काळामध्ये झालेल्या नाहीत, त्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला देवदत्त निकमांना विधानसभेत पाठवायचं आहे. आमच्यासोबत एक रांगडा शेतकरी पुत्र जो